पहिली माझी ओही ग, पहिली माझी ओही ग. गेले होते माहेरी, आता आले सासरी. गेले होते माहेरी, आता आले सासरी. आता आले सासरी, ये रे बाळ विठ्ठला. दुसरी माझी ओई ग, मायन बापन, मायन बापन दिल सासरी पाठून, दिल सासरी पाठून, ये रे बाळ विठ्ठला. दिल सासरी पाठून, ये रे बाळ विठ्ठला. तिसरी माझी ओई ग, चोळीना रंग, चोळीना रंग, चोळी लेथा झाले दंग. चोळीना रंग, चोळी लेथा झाले दंग. चोळी लेथा झाले दंग, ये रे बाळ विठ्ठला. चोळी लेथा झाले दंग, ये रे बाळ विठ्ठला. चौथी माझी ओई ग, चोळी नक्षदार, चोळी नक्षदार, आत्मारूपी ओईला, आत्मारूपी ओईला देते मी तार. आत्मारूपी ओईला देते मी तार, देते मी तार, ये रे बाळ विठ्ठला. देते मी तार, ये रे बाळ विठ्ठला. पाचवी माझी ओई ग, पाचवी माझी ओई ग, सोळे सांदे चोळीला बाई, सोळे सांदे चोळीला. ओम सोम दोरीला बाई, ओम सोम दोरीला, ओम सोम दोरीला तू ये रे बाळ विठ्ठला. ओम सोम दोरीला तू ये रे बाळ विठ्ठला. सहावी माझी ओई ग, चोळीला नऊ पान, चोळीला नऊ पान, झोळी शोभे न फार छान. चोळीला नऊ पान, झोळी शोभे बहु छान, झोळी शोभे बहु छान, ये रे बाळ विठ्ठल.